नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय चिखली मार्केटला. हे बघा, आमच्या अभि भाऊची म्हैस ही. अभि भाऊ, काय सांगता किंमत म्हशीची?
हे सांगितले आज नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये. नव्वद हजार रुपये सांगितले मित्रांनो.
निकाल वाचशे बता मेरे भाई. मैं नव्वद बोल रहा, तू पंच्याण्णव बोल रहा.
जाफरी म्हैस आहे मित्रांनो चिखली मार्केटला. पिल्लू मेलेला आहे. एक पंचेचाळीस किंमत सांगताय. म्हैस एकदम व्यवस्थित आहे, चारी थानं सारखे, लांब शेपूट. हे व्यापारी आहे.
जालन्याचे संतोष सेठ.
हे प्रसिद्ध व्यापारी आहे आमची.
जालना.
जालना. कुठलची भैया म्हैस?
धानमुडी.
काय सांगितली किंमत?
एक साठ.
एक साठ. से Mauli dairy farm M H अठ्ठावीस हे भेटले होते मार्केटला. यांची म्हैस आहे मित्रांनो, ही. मार्केटला भेटले होते. हे बाकड्या म्हशींचा बाजार आहे मित्रांनो. बाकड्या म्हशींची दावा बाकड्या म्हशींची दावण आहे मित्रांनो ही. कमी किमतीच्या म्हशी. जे छोटे शेतकरी आहे, घरगुती दूध खाणारे, ते या म्हशी घेऊन जातात मित्रांनो. पूर्ण जाफर आहे मित्रांनो ही. याच्यामध्ये आमच्या चिखलीचे प्रसिद्ध व्यापारी दस्तगीर सेठ यांची दावण आहे मित्रांनो. चिखली, जिल्हा बुलढाणा, सोमवार. गावरान म्हशी बी मित्रांनो, गावरान म्हशी बी त्या मार्केटला, चिखली मार्केटला.
इकडे बैल बाजार आहे मित्रांनो चिखलीचा. हे बैल बाजार. कुठलचे व्यापारी बैल?
साखळीचे.
साखळी, साखळीचे व्यापारी मित्रांनो.
कब बस्तर को मांग रहे?
बघा मित्रांनो गोरे.
आमच्या मारूया का चाललं.
माऊली कुठलचे गोरे?
हे गोरे सातगाव भुसरीचे.
सातगाव भुसारी. काय सांगितली किंमत?
काय सांगितलं नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये का? ठीक आहे. बघा मित्रांनो, चिखली मार्केटला असेही वासरं येतात मग मित्रांनो, खिल्लार वासरं येतात आपल्या. किती दात येतात बाबा?
चारशे.
चार चार दात आहे. कामाची गॅरंटी सगळी.
फुल फुल.
चिखलीजवळ गाव आहे मित्रांनो सातगाव भुसारी, तिथलं आहे बैल. बघा मित्रांनो खिल्लार वासरू, ते छोटे मालक. काय सांगितली दादा किंमत?
पन्नास हजार.
पन्नास हजार. कुठलचं आहे वासरू? साखरखेडा. कुठलचे दादा बी गोरे?
नाही नाही.
कुठलचे वासरं? नायगाव. काय सांगितली किंमत?
चाळीस चाळीस.
चाळीस हजार. चांगले आहे वासरं, चांगले.
माणसाचे घ्या टाका ना. माणसाचे घ्या.